चला चालू करा. हरि ओम. हिरण्यवर्णं सुवस्त्रं चंद्रं लक्ष्मी जातो वेदो आवह तस्रं वंदे लक्ष्मी मणपगामिनिः प्रथम सप्तपदी भव. गणानन्त्वं गणपतिं गुं हवामहे कविं कवीनामुपस्रवस्यज्येष्ठराजं ब्रह्मणं ब्रह्मणस्पदानः शृण्वन्ति द्वितीय सप्तपदी भव. स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पुष विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता. नमस्तस्मै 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 नमो नमः. यं ब्रह्मा मुरुणिन्द्रहरुद्रमरुतसुरमन्दिर्विष्णवे वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्त्यं सामगा ध्यानामस्तु जगतेन मनसा पश्यन्त्यं योगिनो यस्यं तुं वेदो सुरासनो देवाय नमः. षष्ठ सप्तपदी भव. थांबा ताई, तू पुढे त्यांना मागे दे, उजवा दे, उजवा हातामध्ये करंगळी. चला सातव्या सप्तपदीला ताई तुम्ही खूप पुढे बरं का. याचं कारण असं, पतिवृत्ती काही प्राणाचं संकट आलं तर सती सावित्री या नात्याने त्या संकटाला सामोरं जायचं. पुढे बघा, हात लावा ताई, दादा खांद्यावर टाक ताई.
इकडे बघा.
पाय ठेव, समोर बघ ताई. फेरी पूर्ण करून या. चला बस सुपाऱ्या काढून घ्या. आपापल्या जागेवरती बसून घ्या. सुपाऱ्या काढून घ्या, आपापल्या जागेवरती बसून घ्या. ते तांदूळ खाली टाकून टाक खाली. टाक खाली डायरेक्ट. घ्या पाठमागे ताई, बसा. ब्रह्मा मुरारी त्रिपुरंतकारी भाणो शमे सुमे सुतस्य बुधस्य गुरोस्य शक्रस्य शनः सर्वे ग्रहा मम शान्तिग्रहा भवन्तु. सर्वं वै पूर्णं. स्वा म्हणून सोडायचं. स्वा म्हणा. नमस्कार करा, नमस्कार करा. घ्यायचा.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, परदेशी नाव घेते संधी तुम्हाला राखून.
निकेता.